जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना आज आपण नवव्या दशकातील पाचवा समास अनुमाननिर्शन किंवा अनुमाननिरसन हा सुरू करणार आहे. हा समास सुरू होण्यापूर्वीच म्हणजेच चौथ्या समासाच्या शेवटीच शिष्यानं एक प्रश्न उपस्थित केला होता की पिंड आणि ब्रह्मांड एक आहे असं म्हटलं जातं. जे पिंडी ते ब्रह्मांडी किंवा जे ब्रह्मांडी ते पिंडी, तर या दोन्हीचं एकत्व कळून येत नाही. तर ते एकत्व तुम्ही मला समजावून सांगा असं श्रोत्यांनी विनवणी केली आणि मग आता हा पाचवा समास सुरू झालेला आहे. समासाच्या सुरुवातीला पहा श्रोता काय म्हणतोय. पिंडासारखी ब्रह्मांड रचना नये आमुच्या अनुमाना. कबुली दिलेली आहे बरं काही. प्रचित पाहता नाना मते भांबावती. पिंड आणि ब्रह्मांड एक आहे असं सगळेजण म्हणतात. पिंडासारखीच ब्रह्मांडाची रचना आहे, पण हे प्रत्यक्ष अनुभवाला येत नाही. शरीराचा देहाचा अनुभव काहीतरी निराळा आहे आणि ब्रह्मांड काहीतरी वेगळं दिसतं. बरं, याविषयी मतं पाहायला गेली तर इतकी मतं आहेत की संभ्रम निर्माण होतो. आपण एक एक ओवी पाहत जाऊया बरं का. पुढे श्रोता म्हणतोय, जे पिंडी तेची ब्रह्मांडी ऐसी बोलावयाची प्रौढी, हे वचन घडीने घडी तत्वज्ञ बोलती. सर्व तत्वज्ञ लोकांच्या बोलण्यामध्ये हे वाक्य येतं. एक प्रकारे ही पद्धतच पडलेली आहे बोलायची की जे पिंडी आहे ते ब्रह्मांडी आहे. पिंड ब्रह्मांड एक राहाटी ऐसी लोकांची लोकधाटी, परिप्रत्ययाचे परिपाटी तगो न सके. श्रोता म्हणतोय पिंडाचा आणि ब्रह्मांडाचा व्यवहार एकसारखा आहे असं एक जी पद्धत पडलेली आहे बोलायची, तशी अनुभूती मात्र येत नाही. त्याचा खरेपणा जो आहे तो पाहायचा प्रयत्न केला तर ते टिकत नाही. एकूण काय, पिंड आणि ब्रह्मांडाच्या एकत्वाबद्दलचा प्रश्न श्रोता वेगवेगळ्या प्रकारांनी विचारतोय. स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण हे चारी पिंडींचे देह जाण, विराट हिरण्य अव्याकृत मूळ प्रकृती हे खूण ब्रह्मांडीची.
स्थूळ सूक्ष्म कारण आणि महाकारण हे पिंडाचे चार देह मानले जातात. तसंच ब्रह्मांडाचेही चार देह आहेत, विराट, हिरण्य, अव्याकृत आणि मूळ प्रकृती. आता हे सगळं शास्त्रात सांगितलंय ना, म्हणून शास्त्र हा शब्द पुढे आला पहा. हे शास्त्र धाटी जाणावी, परिप्रचित कैसी आणावी, प्रचित पाहता गथा गोवी होत आहे. शास्त्रामध्ये हे वर्णन आहे, पण त्याची प्रचिती, त्याचा अनुभव कसा, हा मूळ प्रश्न आहे. त्याचा अनुभव येत नाही की असा जसा सूक्ष्म देह आहे मला तसा ब्रह्मांडाला आहे, किंवा मला कारण देह आहे तर ब्रह्मांडालाही त्या पद्धतीचा एक देह आहे. मग याचा अनुभव कसा घ्यायचा? अनुभव नसल्यामुळं मग ते शास्त्रातलं वर्णन काल्पनिक वाटायला लागतं. श्रोता पहा पुढे काय म्हणतोय. पिंडी आहे अंतःकरण, तरी ब्रह्मांडी विष्णू जाण, पिंडी बोली जेते मन, तरी ब्रह्मांडी चंद्रमा. शरीरामध्ये आपल्या अंतःकरण आहे, तसं ब्रह्मांडाचं अंतःकरण म्हणजे विष्णू आहे. आता पिंडामध्ये मन आहे म्हणजे आपलं मन, तसं ब्रह्मांडामध्ये चंद्र आहे. पिंडामध्ये जे आहे ते ब्रह्मांडात आहे याच्या शास्त्र खुणा श्रोता सांगत आहे बरं का. पुढे पाहतो काय म्हणतोय. पिंडी बुद्धी ऐसे बोलिजे, तरी ब्रह्मांडी ब्रह्मा ऐसे जाणीजे, पिंडी चित्त ब्रह्मांडी ओळखिजे नारायणू. पिंडामध्ये बुद्धीचं स्थान जसं आहे तसं ब्रह्मांडामध्ये ब्रह्माचं स्थान आहे. ब्रह्माचं म्हणजे ब्रह्मदेवाचं. आणि पिंडामध्ये जसं चित्त आहे तसं ब्रह्मांडामध्ये नारायण आहे. पिंडी बोलिजे अहंकार, ब्रह्मांडी रुद्र हा निर्धार, ऐसा बोलिला विचार शास्त्रांतरी. पिंडामध्ये अहंकार आहे तसं ब्रह्मांडामध्ये रुद्र आहे, शिव आहे असं शास्त्र सांगतं. तरी कोण विष्णूचे अंतःकरण, चंद्राचे कैसे मन, ब्रह्मयाचे बुद्धिलक्षण मज निरोपावे. खोलात गेला पहा श्रोता. तो विचारतोय असं जर असेल म्हणजे पिंडाचं अंतःकरण जसं आहे तसं ब्रह्मांडाचं अंतःकरण म्हणजे विष्णू असेल, किंवा ब्रह्मांडाचं मन म्हणजे चंद्र असेल, किंवा ब्रह्मांडाची बुद्धी म्हणजे ब्रह्मदेव असेल, तर मग विष्णूचं अंतःकरण कुठलं, चंद्राचं मन कुठलं, ब्रह्मदेवाची बुद्धी कशी असेल, नारायणाचं चित्त कसं असेल, रुद्राचा अहंकार कशा स्वरूपाचा असेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळत नाहीत, निश्चयात्मक अशी दिसत नाहीत, ती मला तुम्ही सांगा. नारायणाचे कैसे चित्त, रुद्राहंकाराचा हेत, हा विचार पाहोन नेमस्त मज निरोपावा.
प्रचित निश्चयापुढे अनुमान, जैसे सिंहापुढे आले स्वान, खऱ्यापुढे खोटे प्रमाण होईल कैसे. या ओळीपासून समर्थ बोलायला सुरू करत आहेत. शिष्य किंवा श्रोता विचारून थांबला. समर्थ म्हणतायत, सिंहाच्या पुढं कुत्र्याला काहीही किंमत असत नाही. तसं जे अनुभवामुळं ज्ञान निश्चयात्मक झालेलं आहे त्या ज्ञानाच्या पुढं अंदाजाला काहीही किंमत असत नाही. मला अमुक वाटतं, त्याला तमुक वाटतं, या वाटण्याला काहीही किंमत असत नाही, अनुमानाला किंमत असत नाही. समर्थ पुढे म्हणतायत, परी यास पारखी पाहिजे. हे जर बघायचं असेल तर तसा परीक्षा करणारा पाहिजे. पारखीने निश्चय लाहिजे, परीक्षा नसता राहिजे अनुमान संशयी. नीट परीक्षा करणं गरजेचं आहे आणि तसा परीक्षा करणारा पाहिजे ही गोष्ट कळून येण्यासाठी. जर परीक्षा केली गेली नाही तर मग माणूस अनुमानांमध्ये गुंतून राहतो, कायम संशयातच राहतो. प्रत्यक्ष अनुभव येऊन निश्चय कदापि होत नाही. विष्णू, चंद्र आणि ब्रह्मा, नारायण आणि रुद्रनामा या पाचांची अंतःकरण पंचके आम्हा स्वामी निरोपावी. श्रोत्यानं पुन्हा विनंती केली. विष्णू, चंद्र, ब्रह्मदेव, नारायण, रुद्र या पाचही देवतांचं जे अंतःकरण आहे ते तुम्ही मला समजावून सांगा. म्हणजेच त्यांचं अंतःकरण पंचक, मन, चित्त, बुद्धी, अहंकार आणि अंतःकरण अशा पाचही गोष्टी मिळून झालेलं अंतःकरण पंचक. देहामध्ये तर या गोष्टी आहेतच. जिथे आपल्याला मान अपमान अनुभवाला येतो ते अंतःकरण आहे. जिथे विचार होतो ते मन आहे. जिथे निर्णय होतो ती बुद्धी आहे. जिथं चिंतन होतं ते चित्त आहे. आणि हे सर्व मिळून मी आहे हा आपला अहंकार आहे. अशा पद्धतीचा अंतःकरण पंचक जर प्रत्येकाला असणार आहे तर ते मला समजावून सांगा. कारण पिंडामध्ये जे अंतःकरण आहे ते शास्त्र सांगतं विष्णू आहे. पिंडामध्ये असलेला अहंकार रुद्र आहे, मन म्हणजे चंद्र आहे वगैरे वगैरे. पण आता या जर वेगवेगळ्या देवता आहेत तर त्यांनाही अंतःकरण पंचक असणार, त्यांनाही स्वतंत्रपणे मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण असणार. मग ते काय आहे ते मला समजावून सांगा. येथे प्रचित हे प्रमाण न लगे शास्त्राचा अनुमान अथवा शास्त्री तरी पाहून प्रत्ययो आणावा.
या विषयामध्ये प्रत्यक्ष अनुभवाचा पुरावा आता पाहिजे. शास्त्रांनी काढलेलं जे आहे ते अनुमान आहे, त्या अनुमानाला महत्त्व नाही. किंवा शास्त्रांनी जे सांगितलेलं आहे त्याचा जर विचार करायचा असेल तर ते प्रत्यक्ष अनुभवांनी सिद्ध झालं पाहिजे. प्रत्ययो आणावा असं स्पष्ट समर्थ म्हणत आहेत. प्रचिती विण जे बोलणे ते अवघेची कंटाळवाणे, तोंड पसरून जैसे सुणे रडोन गेले. प्रचिती नसेल आणि जर नुसतं बोलणं केलं तर ते कंटाळवाणं ठरतं, त्याच्यामध्ये केवळ शाब्दिक ज्ञान असतं. पण जर प्रचिती असेल आणि त्या प्रचितीतून बोलणं घडत असेल तर त्या बोलण्याला अर्थ आहे. समोरच्यावरही त्या बोलण्याचा मग प्रभाव पडतो. नुसतंच बोलणं असेल तर त्याचा प्रभाव समोरच्यावर कदापि पडत नाही. समर्थ म्हणतायत असं प्रचितीविण असलेलं बोलणं कंटाळवाणं ठरतं, जणू एखाद्या कुत्र्यानं तोंड पसरावं आणि रडत सुटावं. तेथे काये हो ऐकावे आणि काये शोधून पहावे, जेथे प्रत्ययाच्या नावे शून्याकार. प्रचितीविण असलेल्या बोलण्याबद्दलच समर्थ म्हणतायत की अशा बोलण्यातून काय ऐकायचं आणि अशा बोलण्यातून काय शोधून घ्यायचं, तिथे अनुभव नसल्यामुळं असं बोलणं पूर्णपणे निरर्थक ठरतं. असं बोलणं ऐकून हाताला काहीही लागत नाही. अवघे आंधळेची मिळाले, तेथे डोळसाचे काय चाले, अनुभवाचे नेत्र गेले तेथे अंधकार. सांगणाऱ्याला अनुभव नाही, ऐकणाऱ्याला तर अनुभव नाहीच, म्हणजे एक प्रकारे दोघेही आंधळे आहेत. मग आता तिथं ज्ञान कसं मिळणार? सगळा आंधळ्याचाच व्यवहार. जे आपण पाहतोय पिंड आणि ब्रह्मांड यांचा संबंध, हा संबंध समजून घेण्यासाठी आत्म्याच्या अनुभवात जाणं गरजेचं आहे. जो देहबुद्धीमध्ये आहे तो देहबुद्धीनं अनुभव सांगायला लागला आणि श्रोता तर देहबुद्धीतच आहे, तो देहबुद्धीतून श्रवण करायला लागला. म्हणजे दोघेही अज्ञानामध्ये. तर मग ज्ञानाचं बोलणं घडणार कसं आणि समजलं कसं जाणार, हा मुख्य प्रश्न आहे. जी वस्तू समजून घ्यायची आहे त्याच्या वरच्या पातळीत जावं लागतं हे उघडच आहे. वरचीच पातळी नसेल तर त्या वस्तूमध्ये राहून ती वस्तू समजून येत नाही. अगदी समजेल असं सांगायचं झाल्यास ट्रॅफिक जाम झालेला आहे, पण जो ट्रॅफिकमध्ये अडकून आहे त्याला त्याचा पत्ता लागत नाही की किती दूरवर ते पसरलं आहे. वरून जर आपण पाहिलं तर समजतं की किती दूरपर्यंत ट्रॅफिक जाम झाला आहे. तसं आधी आपल्या देहबुद्धीतून बाहेर येऊन स्वरूपस्थितीमध्ये येणं आवश्यक आहे, तर प्रश्नांची उकल होईल. किंबहुना तिथे खरं म्हणजे प्रश्नच राहणार नाही.
पण समर्थ म्हणतायत असं नसल्यामुळं सगळा आंधळ्यांचा व्यवहार होऊन बसतो. प्रश्नकर्ता आंधळा, उत्तर देणाराही आंधळा, कारण उत्तर जो देतो तो अनुभवातनं देण्याऐवजी शास्त्रांचा आधार घेऊन देतो. अनुभवाचे किंवा प्रचितीचे बोल तिथे नाहीत. नाही दुग्ध नाही पाणी, केली विष्ठेची सारणी, तेथे निवडायाचे धनी, ते एक डोंब कावळे. दूध आणि पाणी एकत्र करून ठेवलं तर राजहंस असतो जो त्यातील दूध वेगळं काढतो. पण जर घाणच समोर ठेवली तर त्यात काय निवडायचं आहे? असं निवडायला डोमकावळे पुरेसे आहेत असं समर्थ म्हणतात. त्यांना हे सुचवायचं आहे की ज्ञानी पुरुष जो असतो तो राजहंसासारखा असतो. दूध आणि पाणी यातून तो दूध वेगळं काढील. म्हणजे काय, तर सारासार विवेक तो करील. पण देहबुद्धीमध्ये जे आहेत ते असा विवेक करू शकणार नाहीत. समर्थ त्यांना डोमकावळे म्हणतात. जर घाणच वेगळी करायची आहे तर मग तिथे राजहंसाची गरज काय, असं कडक शब्दात समर्थांनी इथं सांगितलेलं आहे. समर्थ हे सुचवतायत की अशा पद्धतीचे प्रश्न देहबुद्धीमधून येतात आणि देहबुद्धीमध्येच राहून जर या प्रश्नांची उकल करायची झाली तर ते घाण निवडण्यासारखं आहे. डोमकावळ्यांचं ते काम झालं, तिथे राजहंसाची काय गरज? जर खरी उकल हवी असेल तर ज्ञानदृष्टी आवश्यक आहे. देहबुद्धीच्या पलीकडील स्वरूपानुभवामध्ये जाणं आवश्यक आहे. सुरुवातीला प्रश्न झाला आणि मग प्रश्नाचाही विस्तार झाला आणि समर्थांनी उत्तर द्यायला सुरुवात केली. उत्तर देतानाच त्यांनी परखडपणे सांगितलं की उत्तर जर शोधायचं असेल तर अनुभव लागेल. नुसतं शास्त्रांच्या आधारानं उत्तर पाहता येणार नाही. प्रश्न विचारणारा देहबुद्धीत आणि नुसता शास्त्रांचा अभ्यास करून त्याचं उत्तर देणाराही देहबुद्धीत, असा आंधळ्यांचा व्यवहार चालणार नाही. पुढे समर्थांनी या पिंड ब्रह्मांड प्रश्नाबद्दल काय भूमिका घेतलेली आहे तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.